ऑपरेशन परिवर्तन अंतर्गत अंधश्रद्धा निर्मूलनासाठी मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. माऊली इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कृष्णा धोटे यांचे प्रभावी विवेचन. शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या ऑपरेशन परिवर्तन या विशेष मोहिमेअंतर्गत दिनांक 23 जुलै 2025 रोजी माऊली इंजिनिअरिंग कॉलेज, खामगाव रोड येथे अंधश्रद्धा निर्मूलन व जादूटोणा विरोधी कार्यक्रमावरील जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात श्री संत गाडगे बाबा विचार प्रबोधन उद्देशीय संस्था अमरावतीचे मार्गदर्शक कृष्णा धोटे व गीताई व्यसनमुक्ती केंद्राचे गणेश वानखडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना अंधश्रद्धा दुष्परिणामांची, त्यामागील अज्ञानाची कारणे, सामाजिक गैरप्रथा व त्यांच्या विरोधात असलेल्या कायदेशीर तरतुदी याविषयी सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारण्याचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना समाज प्रबोधनासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाच्या वेळी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे, पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेश चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण गवई यांची उपस्थिती होती. त्यांनी ऑपरेशन परिवर्तन अंतर्गत ग्रामीण भागात अंधश्रद्धा, गुन्हेगारी, व्यसनमुक्ती आणि सामाजिक सुधारणेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन करत असलेल्या कार्याचा आढावा उपस्थितांसमोर मांडला. माऊली इंजिनिअरिंग कॉलेज ऑफ टेक्नॉलॉजीचे विभाग प्रमुख, प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनीही कार्यक्रमाच्या शेवटी प्रश्नोत्तराच्या सत्रात सहभाग घेत मुद्देसूद प्रश्न विचारले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शेगाव ग्रामीण पोलीस विभाग तसेच माऊली इंजिनिअरिंग कॉलेज प्रशासनाच्या वतीने विशेष सहकार्य करण्यात आले. समाजात अंधश्रद्धा निर्मूलनाच्या दिशेने हे पाऊल एक महत्त्वपूर्ण योगदान ठरले आहे.
माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांचे ऑपरेशन परिवर्तन या संकल्पनेतून संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नशामुक्ती, अवैध धंद्यांचा समूळ नाश, अंधश्रद्धा व जादूटोणा निर्मूलन बाबत प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने आज माऊली इंजिनिअरिंग कॉलेज शेगाव येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये प्रबोधनकार श्रीकृष्ण धोटे यांनी अंधश्रद्धा व जादूटोणा कायद्याची माहिती देऊन त्यामध्ये बुवाबाजी करणारे भोंदू बाबा यांचे प्रयोग प्रात्यक्षिक करून दाखवले. आणि मी असे आवाहन करतो पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीणतर्फे, ग्रामीण भागात कुठेही असला जादूटोणा किंवा अंधश्रद्धेचा प्रकार दिसून आल्यास तात्काळ पोलीस स्टेशन शेगाव ग्रामीण येथे माहिती द्यावी किंवा इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर 112, 112 यावर संपर्क साधावा. धन्यवाद.
श्रीकृष्ण धोटे, गाडगेनगर, अमरावती. माझा जादूटोणा विरोधी कायदा आणि अंधश्रद्धा निर्मूलन याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसार प्रचार व्हावा, प्रत्येक माणूस अंधश्रद्धेपासून दूर व्हावा आणि प्रत्येक माणसाचा विकास व्हावा आणि भोंदूगिरी, जादूटोणा याची सखोल माहिती असावी की जेणेकरून हे बुवाबाजीच्या नांदी हे बाबा जनता जाऊ नये, त्यांची फसवणूक होऊ नये, या दृष्टिकोनातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत गाडगे बाबा विचार प्रबोधन संस्था या माध्यमातून माझा हा प्रसार प्रचार चालू आहे. आणि या संस्थेचा उद्देश हा आहे की प्रत्येक माणसाचा वैज्ञानिक दृष्टिकोन असावा आणि अंधश्रद्धेपासून दूर व्हावा, हा या प्रबोधन यात्रेमागचा उद्दिष्ट आहे.
आजचा तरुण कॉम्पिटिशनच्या दुनियेत व्यसनांच्या आहारी जात आहे. दारूसारख्या व्यसनाला तर समाज मान्यता मिळालेली आहे. अगदी लग्नाचा वाढदिवस असो, दारूच्या पार्टीशिवाय कोणताच वाढदिवस साजरा होत नाही. आणि त्याचाच परिणाम असा झाला की आज तरुण रसातळाला जात आहे. तरुणांना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी आज माऊली इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जे एक नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आम्ही एक तरुणांसाठी प्रबोधन शिबिराचं आयोजन केलं आणि त्या तरुणांना नशा छोडोचा संदेश दिला.
युवा क्रांतीसाठी स्वयं पांडव, शेगाव.